मंडळी, परिस्थितीचं रडगाणं न गाता आपल्यासमोर येणाऱ्या अडचणींना मात देऊन आपलं आयुष्य त्या तमाम अडचणींमधून सुद्धा हजारो लोकांना प्रेरणा देईल असं घडवणारे अनेक लोक आपल्या समाजात असतात. त्यातीलच एक आहेत rajesh rawani. मंडळी फक्त पाचवी पास शिक्षण असलेल्या आणि अगदी तरुण वयात वडिलांच्या मृत्यूमुळे घरची जबाबदारी पेलण्यासाठी ट्रक ड्रायव्हर झालेल्या राजेश यांनी आज आपला एक ट्रक ड्रायव्हर ते एक यशस्वी युट्यूबर म्हणून केलेला हा प्रवास खरंच कौतुकास्पद आहे. त्यांच्या या कौतुकास्पद प्रवासाची दखल अनेक आघाडीच्या माध्यमांनी आणि प्रसिद्ध उद्योगपतींनी सुद्धा घेतलेली आहे. मंडळी फक्त पाचवी पास शिक्षण असलेल्या राजेश यांचे युट्यूबवर सध्या अठरा लाख पन्नास हजार पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स असून इंस्टाग्रामवर एक पॉईंट दोन मिलियन इतके फॉलोअर्स आहेत. याआधी वर्षानुवर्ष ते भाड्याच्या घरात राहत होते, पण या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमाई करून त्यांनी आता स्वतःसाठी तब्बल दोन कोटी रुपयांचं घर बांधलेलं आहे. शिवाय आधी ते दुसऱ्याच्या ट्रकवरती ड्रायव्हर म्हणून काम करत होते, पण आता त्यांनी स्वतःचा ट्रकही खरेदी केलेला आहे. म्हणूनच मग कसा आहे सामान्य ट्रक ड्रायव्हर असलेल्या माणसाचा हा इतका असामान्य प्रवास, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी rajesh rawani यांचा जन्म बिहारच्या जामतारा इलाक्यातील एका खेडेगावात झाला. अगदी लहान असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि घरातली सगळी जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली. राजेश यांचं फक्त पाचवीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. त्यांनी घरची परिस्थिती सांभाळण्यासाठी अगदी तरुणपणापासूनच ट्रक चालवायला सुरू केला. दरम्यान राजेश यांना ट्रक चालवताना ट्रक ड्रायव्हरांना येणाऱ्या विविध अडचणींचे व्हिडिओज बनवून ट्रक ड्रायव्हर कसे जगतात, कसे राहतात, कसे जेवण बनवून खातात, त्यांना प्रवासात काय काय अडचणी येतात याचे सगळे व्हिडिओ बनवण्याचा पहिल्यापासूनच नाद होता. ते आपल्या मोबाईलवर व्हिडिओ शूट करायचे आणि आपल्या नातेवाईकांना व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड करायचे. अशातच त्यांना एक दिवस यूट्यूबबद्दल कळालं आणि त्यांनी बावीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी यूट्यूबवर r rajesh vlogs नावाचं आपलं यूट्यूब चॅनल बनवून त्यावर हे व्हिडिओज टाकायला चालू केलं. हळूहळू त्यांना लोकांचा चांगला रिस्पॉन्स मिळू लागला. राजेश सांगतात की सुरुवातीला लोकांना आवडत होतं म्हणून मी टाकत होतो, पण ज्यावेळी दोन हजार बावीस मध्ये माझा मुलगा सागरने माझं सोशल मीडिया हँडल करायला चालू केलं तेव्हापासून माझ्या फॉलोअर्समध्ये झपाट्याने वाढ झाली. म्हणजे आज तागायत त्यांच्या यूट्यूब चॅनलवर अठरा लाख अठ्ठावन्न हजार पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स असून एकसष्ट कोटी नव्वद लाखांपेक्षा जास्त लोकांनी त्यांचे व्हिडिओज आजपर्यंत यूट्यूबवर बघितलेले आहेत. त्यांच्या प्रत्येक व्हिडिओला लाखोंमध्ये व्ह्यूज असतात. बटर चिकन, फ्राईड राईस अशा विविध पदार्थांच्या रेसिपीज ते आपल्या व्हिडिओजमध्ये सांगत असतात आणि या रेसिपीज अनेक लोकांना आवडत सुद्धा असतात. मंडळी राजेश इंस्टाग्रामवर सुद्धा फेमस असून इंस्टाग्रामवर त्यांचे वन पॉईंट दोन मिलियन फॉलोअर्स आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार अगोदर राजेश आणि यांचे वडील हे दोघे पण आधी भाड्याच्या घरात राहत होते.
पण सोशल मीडियावरती कमाई चालू झाल्यावर त्यांनी स्वतःसाठी आता तब्बल दोन कोटी रुपयांचं घर बांधलेलं आहे. शिवाय याआधी ते दुसऱ्याच्या ट्रकवरती ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होते, पण सोशल मीडियाच्या कमाईमध्ये त्यांनी स्वतःचा ट्रक खरेदी करून ते आता स्वतःचा ट्रक चालवत आहेत असं समजताय. मंडळी फक्त पाचवी शिक्षण घेतलेल्या आणि पंचवीस वर्ष ट्रक ड्रायव्हर असलेल्या राजेश यांच्या या प्रेरणादायी प्रवासाची अनेक आघाडीच्या माध्यमांनी दखल घेतलेली आहे. आज तक सारख्या मोठ्या माध्यमाने सुद्धा राजेश यांच्या या यशस्वी प्रवासावरती स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. शिवाय प्रसिद्ध उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी सुद्धा राजेश यांचं कौतुक करताना एक ट्विट केलं होतं की स्वप्नांना कशाचीही मर्यादा नसते. राजेश हा पंचवीस वर्षापासून ड्रायव्हर असून त्याने त्याच्या या कामालाच यूट्यूबची जोड देऊन जवळपास अठरा लाखांच्या वरती सबस्क्रायबर्स मिळून त्यातून इतकी कमाई केली की त्याने दोन कोटींचं घर बांधलेलं आहे. मित्रांनो, ही गोष्ट दाखवून देते की तुमचा व्यवसाय कुठलाही असला तरी तंत्रज्ञानाची जोड देऊन तुम्ही जर हुशारीने काम केलं तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आनंद महिंद्रा यांच्या या ट्विट नंतर राजेशने सुद्धा त्यांचे आभार मानले होते. इतक्या सक्सेसफुल माणसाने त्यांच्या बिझी शेड्यूलमधून माझ्या प्रवासाची दखल घेतली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. राजेश पुढे सांगतात की वडिलांच्या मृत्यूमुळे मला ट्रक चालवणं भाग पडलं. त्यावेळी मला सणासुदीला सुद्धा ट्रक चालवावा लागत होता, कारण घरातल्या सात सदस्यांचा उदरनिर्वाह माझ्यावरती डिपेंड होता. पण आता युट्यूबमुळे माझं आयुष्य सोपं झालंय आणि बऱ्याचशा गोष्टी बदललेल्या आहेत. मी युट्यूब चालू केलं त्यामध्ये माझ्या फॅमिलीचा पण फार मोठा वाटा आहे. मी आणि माझा मुलगा आम्ही दोघे या गोष्टी करतो. माझे वडील रामगडमध्ये भाड्याच्या खोलीत राहत होते. मी इतकी वर्ष भाड्याच्या खोलीमध्येच राहत होतो, पण आता मी युट्यूबच्या कमाईमुळे स्वतःचं दोन कोटींचं घर बांधलेलं आहे असं सांगून फक्त युट्यूबमुळे करोडपती झालेले राजेश त्यांच्या युट्यूब फॅमिलीचे सुद्धा यासाठी विशेष आभार मानतात. मंडळी, जामतारासारख्या सायबर गुन्ह्यासाठी खूप प्रसिद्ध असलेल्या भागातून आलेल्या राजेश या सर्वसामान्य ट्रक ड्रायव्हर असलेल्या माणसाने इतकी मोठी झेप घेणं हे खरंच कौतुकास्पद आहे. आज ते आपल्या ब्लॉगिंगच्या माध्यमातून युट्यूब आणि इंस्टाग्रामवर दरमहा लाखो रुपयांची कमाई करत आहेत, तरी सुद्धा त्यांनी अजून ट्रक चालवणं सोडलेलं नाही. यावरून आपल्याला हे शिकायला मिळतं की तुम्ही कितीही वरती गेला तरी तुमचे पाय मात्र हे जमिनीवरच राहिले पाहिजेत. बाकी फक्त पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या आणि गेले पंचवीस वर्ष ट्रक ड्रायव्हिंग करणाऱ्या राजेश यांचा हा युट्यूबच्या माध्यमातून करोडपती होण्याचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ तुमच्या मित्रालाही शेअर करा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.